हॅलो फ्रेंड, तुम्हा सर्वांचं माझ्या ब्लॉगमध्ये खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे फर्स्ट टाइम ॲपल पाय. कारण लास्टच्या म्हणजे आम्ही जेव्हा लास्टच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच असेल की आम्ही ॲपल खूप सारे ॲपल आणले आहेत आणि ते मग म्हणजे अमोलीचं तेव्हापासूनच डिसाईड होतं की ती जे आम्ही जेव्हा तिकडे गेलो होतो की आई आपण ॲपल पाय घरी बनवूया. पण मी म्हटलं बापरे, ॲपल पाय घरी बनवूया, कारण मी जी रेसिपी मला माहिती आहे ती कॉम्प्लिकेटेड आहे. कॉम्प्लिकेटेड मीन्स तो जो क्रस्ट आहे तो छान बनायला पाहिजे, तो क्रिस्पी बनायला पाहिजे, तरच त्याच्यात मजा आहे. बघूयात आता कसं ते वर्क होतं आणि मी कसा बनवते, तुम्हाला ह्याच ब्लॉगमध्ये बघायला मिळेल. सो ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. नवीन असेल चॅनलला तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा खाली की तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला. मी तुमच्या कमेंटची वाट बघ. चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूयात. सो रेसिपीकडे वळूयात. फर्स्ट टाइम बनवते ॲपल पाय. अमोलीने सांगितलंय, आम्ही ॲपल फार्ममध्ये गेलो होतो, खूप सारे ॲपल आहेत. तिने तेव्हाच ठरवलं होतं किंवा आम्ही ठरवलं होतं की एवढे सारे ॲपल आहे, नुसते खाऊन होणार नाही. त्याच्यामुळे आता आज आम्ही फर्स्ट टाइम मी बनवते ॲपल पाय.
स्वती.
इंडियन मॉमला काय काय करावं लागतं, पुरणपोळी ते ॲपल पाय. आता हा
Yeah. I think that it's good enough.
I think thin करूयात मग क्रिस्पी होईल थिन केल्याने, असं मला वाटतं.
Mm,
एक मिनिट होती फक्त. अजून थोडं थोडं अर्धा अर्धा सेंटीमीटर किंवा एक एक दोन दोन सेंटीमीटर मोठं करावं लागेल. अर्धा इंच मोठं करावं लागेल अजून.
बापरे, आपलं हे असं खाली इथे लाटावं वाटतंय. <laughs>
लोक वाटतात इथे.
मी टाकून बघते. हा, हे असं येणार आहे आपलं असं. ते काही नाही, मैदा आहे तो, सो असं काही त्याला हे नाही होणार. थोडंसं अजून, थोडंसं अजून.
अरे तू हे इथे टाकू.
काय
it's because she has to know how it folds and stuff, I think.
हां, असं
ठीक आहे,
त्यांचं म्हणणं असं करून हे असं, पण ते आतमध्ये पण जातं ना.
जाईल ना उचलताना. पण नको, तू तुझ्या हिशोबाने कर. तुझ्या डोक्यात जी कन्सेप्ट आहे त्या हिशोबाने कर. That is the best thing.
I'm recording.
म्हणून काय झालं मग तुला अप्पर.
आज मी बनवला लेकीसोबत ॲपल पाय. तर आम्ही ॲपल ऑर्चर्ड्समध्ये गेलो होतो, तर तिथून खूप सारे ॲपल आणले. मग ॲपलचं करायचं काय? मग लेकीने सुचवलं की आई आपण ॲपल पाय करूयात.
Care and so my mom doesn't know English.
मग तिच्या मदतीने ॲपल पाय बनवायला घेतला. आधी ॲपल कट केले, मग नंतर शुगर घेतली, त्याच्यात लेमन टाकला आणि कोल्ड वॉटर आणि बटर क्यूब्स, तर हे सगळं मिक्स करून आटा बनवून घेतला आणि मी लाटून घेते आहे. त्याचा क्रस्ट हा, तर क्रस्ट लाटल्यानंतर ते आता मी बेकिंग म्हणजे बेकिंग पॉटमध्ये ते ठेवायचं आणि त्याच्यात आपली फिलिंग जी आहे ॲपलची ती भरायची आणि मस्त. हे बघा, आता हे टाकलं मी सगळं.
सो आम्ही पण फर्स्ट टाइम करतो आहोत, मी ऑलरेडी सांगितलं आहे. आणि ह्या स्ट्रिप्स आहे त्या मी अशा कापून घेतल्या आहे. हे एकदा बघते का अमोली? व्हिडिओ बघते का एकदा?
कोणतं
कसं टाकायचं?
And we're done.
We are done. हे बघा ॲपल पाय. आता मी तो ओव्हनमध्ये आम्ही ऑलरेडी लावला आहे टेम्परेचर आणि तो इकडे ठेवायचा आहे. Oh my God, look so good Amoli.
Oh yeah, we also have to like.
Wow, just wow. Ready झाला आहे. हे बघा, हे सगळं नंतरचं डेकोरेशन अमोलीने केलं आहे आणि तिने सांगितल्याप्रमाणे मी तिला म्हटलं की मला तर येणार नाही बाई एवढं काय. हे जे आहे ना, हे डिझाईन वगैरे, हे खूप not easy, first time not easy. नंतर मग प्रॅक्टिस झाल्यावर मग तिला सांगितलं मी आणि तिने खूप खूप छान केलं आहे, खूपच सुंदर केलं आहे रिअली. आणि आता ती गेली आहे बाहेर. बापरे, आजचं हे बघ ना किती छान आहे अमोली. अमोला, वेदर बघ किती क्यूट आहे. ओ my God, हो ना. चल घेऊ.
Yeah.
हे बघ आमचा आता मी ॲपल पाय घालत आहे.
Wow. Yeah. Sorry. <laughs> Video. You can take photos in the video.
नाही का? नको ना.
Okay, fine.
हे बघा, बनला आहे आणि खूप असं दिसतंय, खूप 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 छान आहे. Wow, look so yummy. तोंडाला आत्ताच पाणी आलं आहे. पण 3 आवर्स वेट करावा लागणार आहे आम्हाला.
I know.
<laughs> So 3 hours wait करावा लागणार आहे, कारण त्याला कूल डाऊन होऊ द्यायचं असतं. हे मला पण माहीत नव्हतं. मला वाटलं लगेच खायचा, पण नाही, तसं नाही आहे. ते लगेच कूल डाऊन म्हणजे त्याला गार व्हावं लागेल, होऊ द्यावं लागेल आणि मग आम्ही खाणार आणि मग तुम्हाला पण दाखवणार की तो कसा झालाय. दिसतो तो खूप छान आहे. म्हणजे I think आपला प्लॅन अमोली सक्सेस झालाय फर्स्ट टाइम.
Yeah, definitely.
ठीक आहे, thank you.
Okay.
Yes.
Wow.
बघायचं आहे तुला?
Amoli was begging me to make one. Jeez.
<laughs> हे बघ कसं आहे.
It looks good.
भारी झालं ना?
Yeah.
हो बाबा, ती खूप ना, तिने शेवटी करायला लावला. हे बघा.
सो वाजले आहेत संध्याकाळचे 7:30. मी तिकडे 7:30 वाजले आहेत. मी न्यूज बघत होती, तर टीव्हीचा आवाज कमी केला आणि मग म्हटलं चला बोलूया. तुम्हाला इथे ॲपल पाय दाखवला मी, तो कसा झाला आहे हे बघा. तो खूप सुंदर झाला आहे, म्हणजे असं दिसतं तर खूप छान आहे. आम्ही अजून टेस्ट केला नाही आहे, कारण अमोली आणि अमोलीचे बाबा, तिची आज बँड म्हणजे स्कूल बँडमध्ये आहे ती, तर आज मीटिंग होती इव्हिनिंगला आणि एका पॅरेंट्सला तरी जायचंच होतं आज. मग अहो आज फ्री होते, त्याच्यामुळे मग ते म्हणजे इव्हिनिंगला ऑफिस संपल्यानंतर मग अमितला घ्यायला गेले, नंतर मग अमोली आणि ते मीटिंगला गेले. मग आज पाय म्हणजे ॲपल पाय बनवण्यात माझा आज दिवस, म्हणजे आज मला म्हटलं मी थोडी बिझी आहे, तर अहोंना सांगितलं मी आज थोडी बिझी आहे, तर आजच्या दिवस थोडं थोडं तुम्ही मॅनेज करा, मग उद्यापासून आहेच माझी ड्युटी. आणि खूप सुंदर म्हणजे ॲपल पाय. मग मी अमोलीला सांगितलं, तिचा आग्रह होता स्पेशली, पण मला पण करायचं होतं, तर फर्स्ट टाईम होतं माझ्यासाठी, त्याच्यामुळे मी ती व्हिडिओ वगैरे बघितलं तर तिला म्हटलं बापरे अमोली खूप काय काय करायचं आहे गं, कसं काय होणार. मग ती म्हणे आई नाही कर, तर तिने एकदम मला तिने एनकरेज केलं की आई कर, येईल तुला, किंवा मी पण हेल्प करेल. आणि तिने खरंच खूप हेल्प केली. जो लास्टचा जो पार्ट होता ना, मी तिला म्हटलं तुला क्रस्ट वगैरे असतो ना तो, तर ते सगळं मी करून देईल, बट ते डेकोरेशन वगैरे मात्र तुला करावं लागेल. तर कसं आजकालचे मुली मुलं कोणी का असेना एकदम एक्सपर्ट असतात अशा बाबतीत. तर ती म्हणे हो आई मी ते करेल. आणि तिने खरंच तिने सांगितल्याप्रमाणे, प्रॉमिस केल्याप्रमाणे तिने ते केलं आणि खूप सुंदर दिसतं. तुम्ही बघताच आहे किती छान coming out, very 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 delicious. So आणि रिझल्ट बघताच आहे तुम्ही. तर असं आहे आजचं माझं काम आवरून झालं आहे. आता बघा मग किती मस्त वातावरण आहे बाहेर. सो <laughs> ते बघा आता इव्हिनिंगचं भांडे वगैरे डिशवॉशर लावून दिलं आहे. माझं जेवण झालं आहे. अमोली आणि तिचे बाबा गेले आहेत, तर त्यांची वाट बघते मी, कारण अजून स्वीट डिश राहिली आहे. सो स्वीट डिश राहिली आहे. आणि ती पोळी जी उरली होती तर ती मी अशी झिप पाऊचमध्ये म्हणजे टाकून न देता अशी ठेवते मी आणि ती फ्रीजमध्ये ठेवते, म्हणजे नेक्स्ट मॉर्निंगला कामात येते. मग फ्रेश किंवा हे असं होऊन जातं. थोडा कमी करायच्या मग दुसऱ्या दिवशी, कारण टाकून नाही द्यायचं काही. त्याच्यामुळे मी ठेवल्या आहेत तशाच पोळ्या. आणि हे बघा खूप खूप मी अमोलीची ॲक्च्युली वाट बघते, तर ती कधी येईल आणि कधी आम्ही ॲपल पाय खातोय.
तिच्याशिवाय खायचा नाही आहे. बरीच मेहनत तिची आहे. चला भेटूयात आता अमूल्य आल्यावर, मग आम्ही टेस्ट करून सांगतो कसा आहे. तुम्हाला कसं वाटला नक्की कमेंट करा. आणि सो तुम्ही व्हिडिओ बघता तर लाईक पण करत जा, सो मला मोटिवेशन मिळतं, दुसरं काही नाही. चलो तर, आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. चल अमूल्य
I'm doing this. Oh my god, I <laughs> Happy birthday to
उभी राहा. हां थांबा पण. It's not my birthday.
<laughs> But it feels like a birthday because we're cutting a pie.
Wow.
I just had a plate there ready. 'Cause I have no idea what pie is supposed to taste like.
हो, oh my God, oh my God, ओ हो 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 हो. घे ना, तू पण घे ना. हां ठीक आहे. Oh my God, oh my God, just take it one bite.
One bite of skin. छान आहे का? मी crust घेते.
It's really good ना. मस्त आहे.
Mm-hmm.
बापरे, फर्स्ट टाइम apple pie मी खाते.
Yeah.
First time खाते मी ॲपल पाय, ते पण माझ्या हाताने बनवलेला.
First time pie ever. माझा पण.
<laughs> Too good.
If I had three arms, I would give this recipe three thumbs up.
Three thumbs up. Why?
You know, I
Too good. Two.
four thumbs up.
Four thumbs up. Now she is giving four thumbs up.
It was three now, but now it's four.
5 out of 4.
Yeah.
Recipe पाहिजे असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा.
Comment आणि subscribe कर.
yes, सबस्क्राईब करा.
Yeah.
भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.
Bye.